नमस्कार मित्रांनो, तात्या शर्यत चित्रीकरणमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत भिवरी पठारवाडी येथील आई काळूबाई डोंगर पायथ्याशी, जिथं श्रीमंत वीर नेताजी तरुण व क्रीडा मंडळ भिवरी तसेच भैरवनाथ बैलगाडी संघटना भिवरी गाव आयोजित भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यत संपन्न होणार आहे. चला तर जाणून घेऊया 28 जानेवारी रोजी भव्य असं ओपन बैलगाडा शर्यत मैदानाचा आढावा. काय म्हणतात ते आयोजक, बघूया.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी भाऊसाहेब बबन दळवी, श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळाचा अध्यक्ष आहे. आमचे सर्वच पदाधिकारी मंडळाचे आहेत. आम्ही प्रथम पहिलंच हे वर्ष आहे म्हणजे बैलगाडा शर्यत भरवायचं वीर नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं. श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळ व क्रीडा मंडळ नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आम्ही हे बैलगाडा शर्यतीचं पहिलंच पर्व भरवत आहोत. प्रथमतः आमच्या नेताजी मंडळाच्या वतीनं कबड्डी स्पर्धा असतील, शालेय स्पर्धा असतील, या दरवर्षी सालबादप्रमाणे आम्ही भरवत आहोत. त्याही शर्यती भरून आम्ही बैलगाडा शर्यत सर्व आमच्या भिवरी गावातील भैरवनाथ बैलगाडा संघटना यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या नेताजी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की यंदा नेताजी जयंतीच्या निमित्त आपण सर्वजण हे पहिलं पर्व चालू करूया. सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त करून आमच्या या शर्यतीमध्ये सहभागी व्हावं अशी वीर नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं मी आपल्या सर्व बैलगाडा मालकांना विनंती करतो, आपण सहभागी व्हावं आणि 28 तारखेला 28 जानेवारी 2025 या रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी मंडळाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
वीर नेताजी केसरीचं बैलगाडा शर्यतचं मैदान कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भात आपण सर्व रूपरेषा जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी पांडुरंग गिसरे.
जरा मैदानाची आपल्या रूपरेषा सांगताल का सर?
आज या ठिकाणी सर्व वीर नेताजी तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत.
रूपरेषा सांगायची म्हटलं तर श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळ व क्रीडा मंडळ तसेच भैरवनाथ बैलगाडी संघटना भिवरी यांच्या वतीने पर्व पहिलं या ठिकाणी बैलगाड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केलेल्या आहेत. तर या शर्यतीच्या दरम्यान बक्षीस स्वरूप असं असेल, प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये असेल, द्वितीय क्रमांकासाठी 81,000 रुपये असेल, तृतीय क्रमांकासाठी 41,000, 61,000, चतुर्थ क्रमांकासाठी 41,000, पंचम क्रमांकासाठी 31,000, सहाव्या क्रमांकासाठी 21,000 व सातव्या क्रमांकासाठी 11,000 रुपये असं हे बक्षिसांचं स्वरूप असेल. तसेच या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी की फक्त 512 बैलगाड्यांची नोंद घेतली जाणार आहे. त्याचा उद्देश असा आहे की बैलांना व्यवस्थित पळण्यासाठी फाटी चांगल्या पद्धतीची असावा म्हणून साठी या ठिकाणी एक फाटी कमी करून 8 फाट्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून कुठल्याही बैलगाडी मालकाला व बैलाला अडथळा या ठिकाणी निर्माण होऊ नये या उद्देशाने मंडळाने निर्णय घेतला व 8 सुसज्ज चांगल्या अंतराच्या व चांगल्या व्यवस्थित स्वरूपाच्या फाट्या या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत. वर्ष जरी पर्व जरी पहिलं असलं तरी मला वाटतं या ठिकाणी सर्व ग्रामस्थ 50 वर्षाचे अनुभवी आहेत. या गावात 50 वर्षापासूनची परंपरा आहे. या ठिकाणी बैलगाड्या शर्यत भरवण्याची पद्धत 50 वर्षापूर्वीपासून असल्यामुळं कुणाला अनुभवाची कमी नाही आहे. बैलगाडीचं हे आमचं क्षेत्र एक चांगल्या पद्धतीचं आहे आणि पारदर्शक अशी स्पर्धा या ठिकाणी या भिवरी ग्रामस्थांच्या वतीने आजपर्यंत झालेली आहे, इथून पुढे होणार आहे. आणि जी आयोजित केलेली आहे नेताजी मंडळाने स्पर्धा ती सुद्धा अतिशय सुंदर व पारदर्शक होईल अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, वीर नेताजी तरुण मंडळाच्या वतीने व क्रीडा मंडळाच्या वतीने सर्व बैलगाडीवाल्यांना ग्वाही देतो. तसेच आतापर्यंत मला वाटते 300 325 बैलगाड्यांची नोंद झालेली आहे. उर्वरित थोड्याच बैलगाड्या या ठिकाणी नोंद होण्याच्या बाकी आहेत. माझी सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीनांना विनंती आहे, आजचा आणि उद्याचा हे दोनच दिवस या ठिकाणी आहेत. या 2 दिवसात संपूर्ण नोंद पूर्ण होईल, कारण या ठिकाणी फक्त 512 बैलगाड्या घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे त्वरित सर्वांनी बैलगाड्यांची नोंद करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, आपण आता मैदानाची पूर्ण रूपरेषा जाणून घेऊया. नमस्ते भाऊ.
नमस्कार.
मैदानाची जरा रूपरेषा सांगा.
मैदानाची रूपरेषा हे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे आणि 100% नोंदी ऑनलाईन राहील. त्याचप्रमाणे 27 तारखेला संध्याकाळी 7 वाजता पूर्ण लॉट काढले जातील. 28 तारखेला सकाळी 9 वाजता पहिला गट हा पळाय जाणार आणि जे काही दोन गटाच्या मध्ये अंतर असेल, मैदान हे 100% पारदर्शक आणि कडक नियमात होणार आहे. म्हणजे इथं काय कुणाची पार्सलिटी किंवा कुणाचे संबंध काय असतील ते काय चालत नाही. इथून मागचा इतिहास आहे की इथं वशिलेबाजी चालत नाही आणि कुणीही अफवा बिफवा काय असत्यान त्याच्यावरती विश्वास न ठेवता ह्याची नोंद करून घेणे
आपण मंडळी, आपण ह्या फाटीचा सगळे फाटी कोणत्या म्हणजे कुठल्या ठिकाणी कशी आहे काय आणि त्याला येण्याचं मार्ग कुठला काय, आपण त्याबद्दल ह्या फाटीबद्दल जाणून घेऊ. कारवाडीचं जे मैदान भरायचं ते फाटी दुसरी होती, पण आताची जी फाटी आहे ती वेगळ्या ठिकाणी आहे. तर त्याबद्दल आपण जाणून घेऊ की कुठल्या ठिकाणी काय ते त्याबद्दल आपल्याला आयोजक सांगतील जरा. नमस्ते भाऊ.
नमस्कार.
फाटीचं सांगा बरं, कुठल्या ठिकाणी काय, जरा ठिकाण लोकांना समजू द्या थोडस.
आपलं आजचं हे मैदान आहे वीरनाथ तरुण मंडळाचं. हे मैदान आपलं चतुर्मुख महाराज मंदिर आणि काळूबाईचा पायथा या ठिकाणी हे मैदान होणार आहे. आपलं पहिलं मैदान दुसरं होतं खाली, परंतु गेल्या टायमाला आपली आदतचं मैदान झालं होतं, त्यानंतर हे दुसरं मैदान इथं होणार आहे. तर मैदानचे फाटे वगैरे सगळे चांगले, 14 फुटाचं अंतर आहे फाटीच्या मध्ये आणि येणाऱ्या बैलगाड्या मालकांसाठी येण्याच्या रस्त्याच्या वर सगळं अख्खे व्यवस्थित सोय केलेली आहे. ट्रॉफिकचा काही प्रॉब्लेम होणार नाही.
भिवरी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष उपस्थित आहेत, तरी आपण त्यांच्याकडनं काही जे काय मैदानाचं जे काय सूचना किंवा आभार असतील ते मानतील, आपण बोलूया त्यांच्याशी.
नमस्कार, मी बाळासाहेब नाटकर, मंडळाचा एक कार्यकर्ता म्हणून बोलतोय. माझी सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना आव्हान असेल की वीर नेताजी तरुण मंडळ भिवरी आयोजित भव्य अशा बैलगाड्याच्या स्पर्धा इथं आम्ही भरवलेल्या आहेत. तरी तमाम महाराष्ट्रातील बैलगाड्या शौकीनांनी ह्या बैलगाडी संघटनेमध्ये येऊन मंडळाचा आणि आमच्या गावची शोभा वाढवावी अशी मी तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना विनंती करीत आहे. नमस्कार.
आपल्यासोबत विकास भाऊ गारे आहेत, त्यांचं खूप मोठं योगदान आहे या मैदानासाठी. आपण त्यांच्याशी एक दोन शब्द बोलून घेऊया.
पूर्वीपासून वीरनेताजीच्या एक सहकार्य शर्यती हे मैदानामध्ये अतिशय सर्वांचा एक मोलाचा वाटा असतो. कुठलंही गालबोट न लागता आम्ही इथे मैदान पारदर्शकपणे पार करतो. इथे येण्यासाठी सर्वांनी अगदी उपस्थित अगदी शोभा वाढवा होते कार्यक्रमाची, ही एक विनंती कळकळीची. अगदी आता अध्यक्ष बोलले असाल, आमचे नाना आहेत, नाना पिसे आहेत, भाऊ कटके आहेत, रणजित कटके आहेत, या सर्वांच्या वतीने जे बोलले सर्वांनी एक सहभागी व्हावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावं, कुठलंही गालबोट लागणार नाही कार्यक्रमामध्ये, असे एक माझ्या वतीने एक मनपूर्ण ग्वाही देतो.
धन्यवाद.